नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. नीतिमान नितीनमुळे सिंधुबाईच्या अंधारलेल्या आयुष्यात उजळली आनंदाची पणती. मोडकळीस आलेल्या नारळी येथील वारकड कुटुंबास नितीन भुतडा यांनी दिले कायमस्वरूपी उदरनिर्वाहाचे साधन. राजकारणातील पारदर्शी व्यक्तिमत्वाची अनोखी समाज सृजनशीलता. आयुष्याचं गणित तसं अवघड असते. प्रत्येकजण आपापल्या परीने बेरीज वजाबाकी करीत जीवनाचे गणित सोडविण्याचा प्रयत्न करतो. मात्र कधीकधी अचानक काही वादळ येतात आणि सारे काही कोलमडून पडते. असाच काहीसा प्रकार नारळी येथील सिंधुबाई वारकडे यांच्यासोबत घडला. सिंधुबाई वारकडे हा नारळीत नाल्याकाठी गोळ्या, बिस्किट, वेफरचे सारखे दैनंदिन जीवनात उपयोगी पडणारे साहित्य विक्रीची छोटेखानी दुकान चालवून आपला उदरनिर्वाह चालवायच्या. दरम्यान दिनांक 16 ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाली, ज्यात संपूर्ण गाव जलमय झाले, होत्याचे नव्हते झाले. त्यात सिंधुबाईचे उदरनिर्वाहाचे दुकान पूर्णतः वाहून गेली. छोट्याशा दुकानाच्या भरोशावर पाच मुलीसह संसाराचा गाडा ओढणाऱ्या सिंधुबाई उन्मळून पडल्या. आता काय करायचे आणि कसे जगावे असा प्रश्न पडला. पाच मुलींचे शिक्षण, उदरनिर्वाह, संसाराचा गाडा कसा चालवायचा या चिंतेने त्या खूप खेचून गेल्या होत्या. उमरखेड महागाव मतदारसंघातील दयेचा पाझर, जनसामान्यांच्या आशेचा किरण असलेले भाजपा यवतमाळ व पुसद जिल्हा समन्वयक श्री नितीनभाऊ भुतडा हे अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी दौरा करीत असताना सिंधुबाई यांनी त्यांची भेट घेतली. सिंधुबाईंनी आपबीती कथन करीत हंबरडा फोडला. कुटुंबाचे आभाळ फाटल्याची कैफियत मांडली. आता काय करावं आणि कसं जगावं, लेकरांना काय खाऊ घालावं, कसं शिकवावं असे मन सुन्न करणारे प्रश्न मांडले. सृजनशील मनाच्या नितीनभाऊ भुतडा यांनी त्यांची कैफियत ऐकून घेतली, त्यांना धीर दिला. त्यांच्या कुमारी हर्षदा गजानन वारकड वय वर्ष 8, तेजस्विनी गजानन वारकड वय वर्ष 9, संजीवनी गजानन वारकड वय वर्ष 13, गायत्री गजानन वारकड वय वर्ष 15 आणि टीना गजानन वारकड वय वर्ष 16 या मुलींनाही धीर देत, चिंता करू नका, हा भाऊ तुमच्या पाठीशी आहे, आपण सर्व व्यवस्थित करू असे आश्वस्त केले आणि जवळपास 1 लाख रुपये किमतीचे लोखंडी दुकान बनवून दिले व लक्ष्मीपूजनाच्या पावन पर्वावर त्या दुकानात सर्व माल भरून देत रीतसर उद्घाटन केले. त्याचबरोबर त्यांची दिवाळी देखील चांगली व्हावी याकरिता पाचही मुलींना कपडे, सिंधुबाईंना कपडे, सासूला कपडे, दिवाळीनिमित्त फराळ, मिठाई व फटाकेसुद्धा कुटुंबाला दिले. नितीन भाऊ भुतडा यांनी एका अंधारलेल्या आयुष्यात तेजाची उमेदीची पणती पेटविली. याच पणतीच्या प्रकाशाने वारकड कुटुंबियामध्ये चैतन्य संचारले. खऱ्या अर्थाने दीपोत्सव नारळीवासियांना अनुभवण्यास मिळाला. भुतडा यांच्या संवेदनशील स्वभावाची या निमित्ताने पुन्हा एकदा प्रचिती आली. यापूर्वी देखील हेलिकॉप्टर बनवून देशास समर्पित करण्याचे स्वप्न उराशी बाळगून त्याच हेलिकॉप्टरची ट्रायल घेताना अपघाती दगावलेल्या फुलसांगवी येथील मुस्लिम समुदायातील मुन्ना उर्फ रंचोच्या परिवारास देखील भुतडा यांनी 5 लाखाची मदत दिली होती. अनेक होतकरू विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व देखील त्यांनी घेतले. अतिवृष्टीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून 11 लाख रुपयांची रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा केली. त्यांच्या जन्मदिनी अनेक अपंग व्यक्तींना ई रिक्षा देऊन अनेकांचे अपंगत्व दूर केले. नितीन भाऊच्याच मार्गदर्शनात सहस्त्रबाहू चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हजारो गरजूंना मोफत औषध पुरवठा नियमितपणे केला जातो. अशा सृजनशील मनाच्या नितीन भाऊ भुतडा यांच्या संवेदनशील कामाची चर्चा सर्व दूरपर्यंत होत आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.